मित्रांनो, Digital Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी, शिंदे जोपर्यंत मुख्यमंत्री तोपर्यंत गुंडांची पैदास होईल, भाजप आमदाराचा दाखला देत ठाकरेंचा हल्लाबोल. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी कल्याणमधील घटनेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्ला केला आहे. तुम्ही विनायक राऊत आणि वैभव नाईक यांना निवडून दिलं नसतं तर इकडे कोणताच कोकणात देखील संपूर्ण गुंडागर्दी आणि गँगवार झाला असतं, जे काल परवा कल्याणमध्ये घडलं आहे असे म्हणत त्यांनी सरकारमधील झुंडशाही विरोधात टीका केली. सत्ताधारी पक्षामध्ये आता गँगवार सुरू झालेला आहे. तर मिंदे गँग आणि फडणवीस गँग, पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार होतोय, पोलीस पोलीस हतबल झाले आहेत. कायदा आमच्या संरक्षणासाठी आहेत, पण तो कायदाच हतबल झाला असेल तर मग असे गणपत गायकवाड उभे राहिले तर दोष कुणाला द्यायचा? मी गण गणपत गायकवाड यांची बाजू घेत नाही, पण गणपत गायकवाड यांनी जे स्टेटमेंट केलं आहे त्यांनी सांगितलंच की गोळ्या झाडल्या, पण एका लक्षात घ्या की तिकडे काय घडलं होतं याचं सी सी टी व्ही footage मागितलं होतं, ते खरं तर कोर्टात द्यावं लागतं असे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.